अवघ्या काही क्षणामध्ये श्रीगौरीताई सावंत यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. आपण संपूर्ण जग त्या ठिकाणी जगाची भ्रमंती केलेली आहे. त्या गौरी या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. आपण सर्व जिंतूरकर रसिकांनी टाळ्यांच्या ज्यांच्या येण्याची आपण सर्व या ठिकाणी आतुरतेने प्रतीक्षा करत होतो ते आजच्या वक्त्या श्रीगौरी सावंत यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. रसिक जिंतूरकरांना माझी विनंती असेल.
आता बस. नमस्कार. आता दहा मिनिटं हे ओरडणार नाहीत, त्यांच्यात आणि आमच्यात गट्टी झालेली आहे. हे मगाशी ओरडले नव्हते म्हणून आपण ह्यांना पाच मार्क कमी करूया, नंतर जास्त मार्क. बरोबर. नमस्कार जिंतूरकर, मी आज इकडे उभी आहे. खरं तर आपण नेहमी मी सगळीकडे जात असते, बोलत असते, पण ज्या थोर व्यक्तींसाठी आज मला इकडे बोलवलं गेलंय ते माझ्या गावचे आहे, कोंबर्डीकरचे. आणि फक्त विसाव्या वर्षी त्यांनी दर्पणचं सुरुवात केली आणि चौतीसाव्या वर्षी ते वारले. अशा महान पत्रकाराचा कार्यक्रम आहे, त्याचं गांभीर्य मला आहे. न्यूज म्हणजे काय असतं कोणी सांगू शकेल? न्यूज म्हणजे काय? पत्रकारितेचा पेपर काय? त्या ताईंनी हात वर केलं. न्यूज याचा अर्थ एखादी गोष्ट आपल्या, अरे मला बघा ना सगळ्यांना, समाज प्रबोधन करणारी. तुम्हाला खरंच वाटतं आज तशी पत्रकारिता राहिली आहे का? तुला बोलायला आणलं पत्रकारितेमध्ये तू कोण बोलणार? म्हणजे सूर्याला काजवानी आरसा दाखवल्यासारखं आहे. त्यामुळे मी अधिक वेळ नाही घेत. काय बोलू तुम्हाला? तुम्हाला काय ऐकायचंय माझ्याकडून ते सांगा. तुम्ही मला, हो मला तुमच्या या नाक्यावरती, ए मला बोल, ए तू इकडे, तू तू इकडे येऊन भरती बस. तो जर नाही आला तर मी बोलणार नाही. चल लवकर लवकर ये. अरे बाबा तुला बोलते मी, बघा मी चालली. मग आता मोठा माणूस आहे हा, मला वाटलं लहान बाळ आहे. चल दादा इकडे माझ्या समोर बस. बरोबर शाळेमध्ये व्हायचं है ना, त्यामुळे मला माहिती आहे की शिक्षक काय करू शकतात. होता ते त्याला त्रास देत होते म्हणून त्याला बोलवलं. तर उगाच त्याला असं खिजवू नका. आजचा माझा विषय मातृत्व. खरं तर एकदा जोरात हॅलो बोल सगळ्यांनी, जा खाली. हॅलो, बस आता मस्ती करणार मग काय फायदा, जा कर. फोटो ले रहा बघा.
झाली की जगाच्या पाठीवर कुठेही जा, जर आपण आई असू तर मुलं आपल्याला घाबरत नाही. ज्याच्यात आ आहे आणि तो आपला आत्मा आहे. जगामध्ये मी नेहमी सांगत असते की मदरहुड is a behaviour to म्हणजे काय, सोप्या सांगते, मातृत्व म्हणजे जगातला सगळ्यात महत्वाची गोष्ट की एखाद्या व्यक्तीवर आपण मनापासून प्रेम करू शकलो तर ते मातृत्व आहे. आणि त्याच्यासाठी बाई, पुरुष, तृतीयपंथी असण्याची गरज नाहीये. तुम्ही जर एखाद्यावरती प्रेम करू शकलात ना दादा, आपण महाराष्ट्रामध्ये विठ्ठलाला सुद्धा आई म्हणतो, म्हणतो की नाही? विठ्ठलाला कुठे बाबा म्हणून नाही बोलत आहे. आता दुसरा जो येईल तो कुकडुकू करेल, म्हणजे आपण विठ्ठलाला सुद्धा म्हणतो की आई म्हणून बघतो. आणि एवढी मोठी जबाबदारी समाजाने माझ्यावरती दिली. तुम्हाला वाटतं एवढं सोपं असेल? मी घरातून सोडण्यामागचं कारण असं होतं की मी ज्या फॅमिलीमध्ये होते, माझे वडील पोलीस खात्यामध्ये मोठ्या पदावरती अधिकारी होते. आई लग्नाच्या आधीची शिक्षिका होती. खूप लहानपणी माझी आई वारली आणि मी अशी असल्यामुळे माझ्या वडिलांनी माझ्याशी बोलणं टाकलं. तुम्ही विचार करा, ज्या घरामध्ये मी जन्माला आली, जिथे लहानाची मोठी झाली, त्यांनी मला सगळे ड्रॉप्स पाजले, सगळं पाडलं, फक्त मी अशी थोडीशी वेगळी म्हणून माझ्याशी बोलायचं माझ्या आई वडिलांनी सोडून दिलं. आई तर खूप लवकर वारली, बाबांनी बोलायचं सोडून दिलं. मला घरात सगळं काही होतं तरी मी घर सोडून पळून गेली. आता या चुकी कोणाची आहे? माझ्या वडिलांची का माझी? कोणाची चुकी असेल सांगा, सांगा ना. तुम्ही इथे जे सगळे बसलायत ना, ताई प्लीज, इथे तुम्ही जे सगळे बसलायत ना, त्या माझ्या चुकीचे साक्षीदार आहात, त्याचे कारणीभूत तुम्ही आहात. तुम्ही म्हणाल बाई कसं ग तू आमच्यावर ब्लेम देते एवढा मोठा. माझे वडील पण शाळेमध्ये शिकले ना, पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, नपुसकी लिंगी, पण त्याला नपुसकी लिंगी शब्दाचा अर्थच कोणी शिकवला नाही. आणि समाज काय म्हणेल या भीतीमुळे सावंत साहेबांनी कधीच माझ्याशी बोलले नाही. तुम्ही विचार करा, पोलीस ऑफिसरचा मुलगा, सदन घरातला मुलगा टीव्हीवरचे साठ रुपये घेऊन घर सोडून पळून जातो. बापानी पोलीस स्टेशनला फोन केला असता, कुठल्याही नाक्यावर मला पकडलं असतं, कुठेही मला पोलिसांचं जर प्रेशर टाकलं असतं तर मला पकडलं असतं, पण त्या साहेबांनी फोन नाही केला. ही त्याची शोकांतिका आहे. विचार करा. पण मी जेव्हा घर सोडून पळून गेले ना, मी सांगू इच्छिते की तीन दिवस माझे वडील दरवाजा उघडा ठेवून माझी वाट बघत होते. विचार करा त्यांच्यातलं द्वंद्व काय असेल. आज जे आम्ही इकडे तुम्हाला रस्त्यावरती दिसतो ना, तुम्ही लोक सगळे म्हणजे अक्का लोक, तुम्ही लोक त्रास देता, तुम्ही दारूच पिता, तुम्ही रस्त्यावरती भांडता, नागडे होता, हे करता. पण आमच्याकडून जेव्हा जेव्हा अपेक्षा करता ना, तेव्हा तुम्ही हाही विचार करा की यांच्या संस्कार आम्ही केलेच नाहीये. मला जर बाळकडू माझ्या घरातल्यांनी दिलं असतं, शाळेतल्यांनी दिलं असतं, समाजाने दिलं असतं, तर मी अशी हट्टी, रागिष्ट, समाजाला त्रास देणारी झाली नसती. आणि अपेक्षांचं ओझं आता वावरताना आम्हाला खूप भीती वाटते दादा. तुम्ही जर इकडे बसलेल्या तृतीयपंथींना जर बघितलं ना, प्रत्येक जण, प्रत्येकाची कहाणी वेगळी आहे.
ताई नका ना. प्रत्येक जण तुम्ही जर बघितलं, प्रत्येक जण आईच्या पोटी जन्माला आलोय. आम्हाला कुठल्या देवळा देवानी जन्माला नाही घातलं किंवा तो कोई मिल गयाचा जादू नाही येतो आम्ही की असं झालं आम्ही जन्माला आलो. आम्ही सुद्धा आईच्या पोटी नऊ महिनेच राहिलोय. त्या माऊलींवरती काय बीतत असेल जेव्हा आपलं एखादं लेकरू रस्त्यावरती भीक मागताना बघत असेल? कधी तुम्ही विचार केलाय का? मग फक्त बोलणं खूप सोपं असतं की हे लोक त्रास देतात, हे लोक त्रास देतात. अरे पण आम्ही एवढे द्वाड का झालोय? समाजाच्या विषयी कधी बोलणार हा सुद्धा प्रश्न आहे. कठीण आहे सगळं. आज इकडे जेव्हा मातृत्व या विषयावर बोलताना माझ्याकडे गर्भाशय आहे का? नाही. मी आई मुलाला जन्म दिलाय का? नाही. तरी तुम्ही मला आई म्हणून स्वीकारलं, त्याची कहाणी मी सांगेलच. पण तत्पूर्वी मला एक सांगायला लागतं की जसं मी मगाशी म्हणाली, मदरहुड is a behaviour, मातृत्व. इथे सगळे बसलेले, त्या छोट्या बाबूपासून सगळे आई आहेत. एखाद्याला जर वाईट लागलं, एखाद्या पोरग पडलं ना, आपण ते बोलणं सुद्धा मातृत्व आहे. एखाद्याला भूक लागली आणि तुमच्या डब्यातला जर तुम्ही डबा पण दुसऱ्याला दिला, ती सुद्धा मातृत्व आहे. म्हणजे आईपणा एवढं सोपं आहे, पण ते पचायला आपल्याकडे जड जातं. मी घर सोडून पळून आली, कारण की का माहितीये, मी अशी नव्हती हा, मी या मुलांसारखी होती. हो, माझं नाव गणेश होतं, गणेश सावंत. मी अशा मुलांसारखी घरात होती आणि जेव्हा घर सोडून पळून आली, टाळ्या वाजवलं की मी थांबणार. सोडून का पळून आली माहितीये? मला साडी नेसायची होती, मला आई व्हायचं होतं, बायकांसारखं राहायचं होतं. पण हा पांढरपेशा समाज मला ठेवणार नव्हता, एक्सेप्ट करणार नव्हता. आणि जेव्हा मी घर सोडून तृतीयपंथीयांमध्ये आली, फक्त साठ रुपये घेऊन दादरच्या एका स्टेशनवरती मी उतरली. सिद्धिविनायकच्या मंदिराबाहेर मी चार पाच वेळा लाडू खाल्ले, स्टेशनवरती झोपली. तेव्हा मला कळलं ह्या गाण्याचा अर्थ, आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा. आई वडिलांच्याकडे मला सगळं मिळत होतं, पण मला माझी एक आयडेंटिटी हवी होती, म्हणून मी घर सोडून पळून आली होती.